दीड दिवसाचा गणपती म्हणजे भक्तीचं प्रतीक. छोट्या मूर्ती, साधं पण हृदयाला भिडणारं पूजन आणि लगेच दुसऱ्या दिवशी विसर्जन. हा प्रकार आपल्या घराला ओझं न लावता भक्ती टिकवतो. दीड दिवस बाप्पा घरी राहून आपल्याला आनंद, समाधान आणि सुखाचं वरदान देतात. मंडळी, विसर्जनाचा मुहूर्त आहे अठ्ठावीस ऑगस्ट, गुरुवार, भाद्रपद शुद्ध चतुर्थी या दिवशी. विसर्जनासाठी सर्वोत्तम वेळ आहे सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजेपर्यंत. हा शुभ मुहूर्त आहे. शक्यतो राहू काळ म्हणजेच नऊ ते साडेदहा सुमारास टाळावा. संध्याकाळी करावं लागत असल्यास सूर्यास्तापूर्वी करणे उत्तम. मंडळी, आता आपण बघूया विसर्जनाची तयारी. विसर्जनाआधी घरात सगळे एकत्र जमले पाहिजेत. बाप्पाला मनापासून सांगावं, बाप्पा तुम्ही दीड दिवस आमच्या घरी राहून आम्हाला आनंद दिला, आता पुढच्या वर्षी पुन्हा लवकर या. त्यासाठी आधी उत्तर पूजा केली जाते. मंडळी, उत्तर पूजा कशी करायची आहे ते आता आपण बघूया. उत्तर पूजेला बाप्पाची परवानगी मागणे असंही म्हणतात. त्यात पाण्याने आचमन करावं. गणपतीसमोर हात जोडून सांगावं, गणपती बाप्पा, आज तुमचं विसर्जन करण्याची वेळ आली आहे. आमच्या कुटुंबाला सदैव सुख, शांती, आरोग्य व समृद्धी द्या. नैवेद्य दाखवावा. शेवटच्या दिवशी साधं पण प्रेमानं बनवलेलं जेवण, त्यात पुरणपोळी, दहीभात, खीर आणि मोदक असायला हवेत. बाप्पाला एकवीस वेळा ओम गण गणपतये नमः म्हणत जप करावा. अगरबत्ती, दीप, पुष्प, अक्षता अर्पण करावं. मंडळी, आता विसर्जनाचा संकल्प कसा घ्यायचा आहे ते आपण बघूया. संकल्प सोडतानाचा मंत्र: ओम तस्य सदब्रह्मार्पणमस्तु अस्माककुल देवता सहित श्री गणेश विसर्जन महोत्सवेन सर्व मंगल प्राप्तिर्भवतु. याचा असा अर्थ आहे, हे बाप्पा, आम्ही तुमचं विसर्जन विधीपूर्वक करतोय, आमच्या घरात मंगलमय घटना घडू दे. मंडळी, आता आपण बघूया विसर्जनाची पद्धत. मूर्तीला उचलण्याआधी नारळ फोडा, हलकेच आरती करा. मूर्तीवर पिवळा हळदीचा रुमाल घालावा. घरातून बाहेर नेताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात विसर्जनासाठी जावं. पाण्यात सोडताना हातात पाणी घेऊन प्रार्थना करावी, बाप्पा यावर्षी जसं प्रेम दिलं तसंच पुढच्या वर्षी परत या, आमच्यावर कृपा ठेवा. मूर्ती हळूच पाण्यात विसर्जित करावी.
मंडळी, आता आपण बघूया बाप्पाला शिदोरी म्हणजेच पथवणी. म्हणजे विसर्जनाआधी बाप्पाला घरी बनवलेलं जेवण बांधून देणं. एक छोटी पानाची किंवा पत्रावळीची डब्बी द्रोण घ्या. त्यात थोडा भात, पोळी, भाजी, लाडू, नारळाचा तुकडा, फळ ठेवा. त्याला फुलं, अक्षता ठेवून बाप्पासोबत पाण्यात सोडा. यामागचा अर्थ असा आहे की बाप्पाला परत जाण्याच्या वाटेसाठी प्रेमाने शिदोरी देणं. मंडळी, विसर्जनाची आरती तुम्ही साधारण आरती पण म्हणू शकता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे गातात वातावरणात एक वेगळाच उत्साह असतो. मंडळी, अनुभव असा असते की छोटा बाप्पा पण भक्ती प्रचंड मोठी. विसर्जनाच्या वेळी डोळ्यात नकळत पाणी येतं, पण ते पाणी दुःखाचं नसून कृतज्ञतेचं असतं, कारण बाप्पा आपल्या आयुष्यातील सगळ्या वाईट गोष्टी घेऊन जातात आणि आनंद, समाधान, आशा परत ठेवून जातात. थोडक्यात सारांश सांगायचा म्हणजे उत्तरपूजा म्हणजेच विसर्जनाआधी करायची शेवटची पूजा. मुहूर्त सकाळी साडेआठ ते बारा वाजेपर्यंत उत्तम. राहुकाळ टाळा. संकल्प मंत्र ओम तस्य ब्रह्मार्पणमस्तू. शिदोरीमध्ये भात, पोळी, गोड, फळं हे द्या. विसर्जन पाण्यात हळूवार सोडावं आणि गजर करावा. दीड दिवसाचा गणपती म्हणजे भक्तीचा पहिला टप्पा. थोड्या काळात बाप्पा घरात येऊन भक्तीचं बीज रोवून जातात आणि आपल्याला आश्वासन देतात की पुढच्या वर्षी परत भेटूया. गणपती बाप्पा मोरया.